अव माय, काय मस्त छोटे छोटे एवढे सुंदर फ्लावर आहेत व बाई, किती सुंदर फ्लावर. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ह्याच फ्लावरची भाजी. आमच्या शेतातले ताजे ताजे छोटे छोटे फ्लावर तुम्ही बघितलेत काय? नक्की कमेंटमध्ये सांगा असे फ्लावर. तर मी ना याच्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवलं मस्तपैकी. गरम पाण्यानं धुवायचं आहे आपल्याला. तर आपण इथं कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि गरम करून मग त्याच्यामध्ये आपल्याला का टाकायचं आहे? नेहमीप्रमाणे जिरा टाकायचा आहे व बाई. जिरा टाकून झाल्यावर आपल्याला मस्तपैकी गरम होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला दोन मस्तपैकी बारीक कापलेले कांदे. आपल्याला मस्तपैकी कांद्याचा तडका द्यायचा. बहुत सिंपल रेसिपी सांगितलं हो मी ना. एकदम कमी साहित्यात, दोन साहित्य वापरून तुम्ही हे भाजी मस्तपैकी खाऊ शकता. जे नाही खात असतील ते बी मस्त खातील, एवढी टेस्टी बनते. मायावर विश्वास ठेवा ना, करून पहा तुम्ही ही भाजी. फ्लावर तर खूप जणांना आवडत नाही आणि खूप जणांना मायासारखं बहुत आवडते. तर मी इथं टाकलं अद्रक लसणाचा 1 चम्मच पेस्ट, फक्त 1 चम्मच टाकायचा आहे. मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदे पहा मी किती मस्त लाल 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 भाजला. आणि मग आपल्याला काय याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे. अजून दुसऱ्या पाण्यानं धुवून टाकतो मी फ्लावर. मस्त दिसत आहेत गा, एक नंबर गोल गोल छोटूसे छोटूसे फ्लावर, मला बहुत क्यूट वाटत आहे. तर मी ना याच्यामध्ये टाकलं आता काहीच नाही. <laughs> काहीच नाही म्हणजे आता टाकायचं ना आपल्याला अर्धा चम्मच हळद टाकून आणि मस्तपैकी मिक्स करून त्याच्यामध्ये मग टाकायची आपल्याला हिरोती म्हणजे चटणी कोल्हापुरी. तर 2 चम्मच मी टाकतो मस्तपैकी. मस्त तेज तवारी होते ना हो मस्त बाई, एक नंबर झणझणीत पाहिजे आपल्याला थोडंसं. ते इथं मीठ चवीनुसार टाका, तुम्हाला पाहिजे तेवढं, आणि मस्तपैकी मिक्स करून घ्या. पाण्याचा खूप कमी वापर केला हो बाई मी ना, कारण आपल्याला पाणी पाणी भाजी आवडत नाही मस्तपैकी अशी. आणि मी त्या मसाल्याच्या जिथं वाटलो अद्रक लसणाचं पेस्ट, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला तेच त्या मसाल्यात टाकायचं आहे. तेवढाच पाणी आपल्याला वापरायचं आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी खूप असा टेम्पटिंग म्हणतात तसा मसाला दिसत आहे. मस्त वॉटरप्रूफ नाही, वॉटरप्रूफ नाही हो माई, काहीतरी म्हणतात ना हो, तोंडाला वॉटर सुटल्यासारखं दिसत आहे. <laughs> सॉरी, तोंडालेच वॉटर सुटल्यासारखं का म्हणतात ते नाही माहीत, पण मी ना मस्तपैकी पाणी सुटण्यासारखा मसाला केला हो. मस्त तेल तवंग वरती आलेला आहे. तर मी आता याच्यामध्ये पुरेचे पुरे फ्लावर टाकून देतो. आणि तुम्ही पाहू शकता मस्त स्वच्छ केला हो मी ना, काहीच गंदगी नाही ठेवला आहे त्या फ्लावरमध्ये. इकडून तिकडून पाहून टाकलं, कुठं काही आहे का टोचलेला किडा कुडा काही, तर नाही दिसला. मग व्यवस्थित मी ना फुलगोबी पूर्ण टाकून म्हणजे फ्लावर टाकून पूर्ण मिक्स करून टाकलो. आणि मग त्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला? काहीच टाकायचं नाही. आता आपल्याला फक्त एकच प्रोसेस करायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मसाल्याची कोटिंग द्यायची आहे त्याच्यामध्ये. मसाल्याची कोटिंग झाल्यावर मग तुम्ही पाहू शकता मी फक्त याचे आले आता फक्त वाफेवर शिजवणार आहोत, फक्त तेलात शिजवणार आहोत, कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे, खूप सुंदरशी अशी डब्यात नेतो आपण तशी. तर मी येते पहा, मस्तपैकी मिक्स केलं, मस्त तेल सुटलं आहे. तर फक्त झाकण मारून ठेवतो मी एक 10 ते 15 मिनटं नाही का, आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये, एकदम बी नाही शिजवायची आहे गलगली. तर तुम्ही पाहू शकता, आता मी मस्तपैकी शिजवलं आहो. तर आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे मसाल्याची, म्हणजे व्यवस्थित दिसत आहे एक नंबर. डबेवाला बी खुश होऊन जाईल का डब्बा दिला म्हणून, म्हणजे ज्याला बी आपण देत आहोत टिफिनमध्ये. तर सांबार टाकला मी वरतून मस्तपैकी गार्निशिंगले ना, तुम्हाला प्लेटमध्ये चांगली चमचमाती प्लेटमध्ये काढून दाखवतो. पहा, मस्त भाजी दिसत आहे का नाही? मग ठोका एक लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर बनलेली आहे. तर रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. आणि इथे मस्तपैकी गरम गरम चपाती झाली आहे, तर मग देतो म्हणलं डब्यामध्ये ना, खातो थोडीशी, मी बी वाचली राहीन तर. ठीक आहे, thank you so much.